Rohini's Recipe मराठीमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपली आजची रेसिपी आहे मेदूवडे. तुम्हाला जर वाटत असेल की आपले वडेसुद्धा इतके असे छान झाले पाहिजेत, त्याला कलरसुद्धा असा सुंदर दिसला पाहिजे, वरून छान असे कुरकुरीत आणि आतून फुगलेले हवे आहेत, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. सगळ्या टिप्स ज्या सांगितल्या त्या फॉलो करा, म्हणजे तुमचेसुद्धा वडे असे आतून छान जाळीदार होतील. आता वडे करण्यासाठी इथे मी दोन कप उडदाची डाळ आणि अर्धा कप पोहे घेतलेले आहेत. आता तुम्ही म्हणाल आपल्याला मेदू वडे करायचे आहेत, मग त्यासाठी पोहे कशाला हवेत? तर पोह्यांमुळे काय होतं, वडे आतून छान मस्त असे जाळीदार होतात, म्हणून त्याच्यात आपण पोहे घातलेत. आता हे आपण दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलंय, त्यातलं पूर्ण पाणी काढून घेतलंय आणि आता त्याच्यात भरपूर पाणी घालायचंय, डाळ पूर्णपणे भिजली पाहिजे. आणि आता हे आपल्याला फक्त तीन तास भिजवून घ्यायचे आहे. डाळ रात्रभर भिजत घालायची नाही, त्याच्यामुळे काय होतं, डाळीमध्ये पाणी जास्त मुरलं जातं आणि तुमच्या वड्यांचा आकार मग छान येत नाही. तर आता हे फक्त मी तीन तास डाळ भिजवलेली आहे. हे पहा, तीन तासामध्ये सुद्धा खूप छान डाळ भिजली जाते. आणि आता याच्यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आणि ही डाळ आपल्याला आता वाटून घ्यायची आहे. हे पहा, मस्त भिजली आहे डाळ ही. इथे मी चहाची गाळणी घेतलेली आहे. चहाच्या गाळणीमुळे काय होतं, आतलं जे पाणी आहे ते पूर्ण गाळणीतून गाळलं जातं, म्हणून मी चहाची गाळणी घेतलेली आहे. तुम्ही सुद्धा तुमच्याकडे असेल ती गाळणी तुम्ही घेऊ शकता. आता हे मिश्रण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला पाणी जास्त घालायचं नाहीये. इथे फक्त मी पोहे खायचा जो चमचा असतो ते दोन चमचे फक्त मी डाळ वाटण्यासाठी पाणी घातलेलं आहे. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की मिक्सर अगदीच फिरत नाहीये, खूप दाट होतंय, तर तुम्ही एक चमचा पाणी थोडंसं घालू शकता. हे पहा, पूर्ण डाळ किती छान मस्त मऊ वाटली गेलेली आहे. तुम्हाला जर ब्रेकफास्टसाठी जर तुम्हाला हे वडे करायचे असतील तर तुम्ही एक पाच वाजता डाळ भिजत घालायची आणि रात्री आठ वाजता वाटून बॅटर तयार करून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे आणि नंतर मग सकाळी त्याचे वडे करू शकता. हे आता वाटलेली डाळ आपण या भांड्यामध्ये काढून घेऊयात. हे पहा, ही डाळ छान वाटली गेली, चमच्यातून पटकन खाली सुद्धा पडत नाहीये, म्हणजे ही परफेक्ट वाटली गेलेली आहे आणि बॅटर आपलं परफेक्ट झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण दोन चमचे तांदळाचं पीठ घालणार आहोत. तांदळाच्या पिठामुळे काय होतं, वडे वरून छान क्रिस्पी होतात आणि आतून पोह्यांमुळे काय होतं, आतून छान मस्त असे जाळीदार होतात. याच्यामध्ये मी आता कोथिंबीर घातली आहे आणि थोडं जिरं हातावर घासून घेऊन मग त्यात टाकले, त्याच्यामुळे जिऱ्याचा छान सुगंधही येतो आणि चवही छान लागते. चवीनुसार मीठ घातले आणि आता हे बॅटर आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. ते मिक्स करून घेताना एकाच दिशेने त्याला सतत असं एक पाच ते सात मिनटं तुम्ही फिरवत राहा. त्याच्यामुळे काय होतं, बॅटरमध्ये छान हवा जमा होते आणि वडे छान फुगले जातात. तर आता हे मिश्रण आपलं परफेक्ट तयार झाले की नाही ते आपल्याला चेक करायचं आहे. वाटीमध्ये मी पाणी घेतलं आहे, त्यात हे बॅटर टाकायचं आहे आणि जर हे पीठ असं वरती आलं तर समजायचं आपलं परफेक्ट बॅटर तयार झालं आहे. आता वडे करण्यासाठी मी ही पळी किंवा गाळणीचा वापर करणार आहे. ही माझी चहाची गाळणी आहे, त्याच्यावर मी करणार आहे, कारण ते आकार खालून थोडा मोठा आहे आणि मला वडे थोडे मोठे करायचे आहेत. आता या गाळणीला आपण असं पाणी लावून घ्यायचं आहे आणि हाताला थोडंसं पाणी पुन्हा लावून घेऊन बॅटर हातात घ्यायचं आहे आणि ते असं चहाच्या गाळणीवर किंवा तुम्ही पळी वापरली तर पळीवर घालायचं आहे. हात पुन्हा पाण्यामध्ये थोडासा हे करून घ्यायचा आहे आणि याला असं छान भोक पाडून घ्यायचं आहे. हे पहा असं. आणि आता हा वडा आपल्याला तेलात फ्राय करायसाठी सोडायचा आहे. इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले, तेल छान गरम झाले, त्याच्यामध्ये मी हा वडा तळायला सोडते. हे पहा, पाणी लावल्यामुळे काय होतं, हे वडे पटकन असे तेलामध्ये पडतात. सगळे वडे आता आपण असेच तळून घ्यायचे. मी एका वेळेस पाच वडे याच्यावर तळायसाठी टाकलेले आहेत. हे पहा कसे मस्त फुगलेले आहेत, खूप छान होतात हे वडे. फक्त ज्या मी तुम्हाला टिप्स सांगितलेल्या आहेत त्या तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुमचे सुद्धा वडे असे छान मस्त फुगलेले होतील, वरून छान क्रिस्पी आणि आतून असे जाळीदार होतील आणि चवीला सुद्धा खूप छान होतात. हे पहा, हे वडे आता खालून फ्राय झाले, ते उलटे करून मी दुसऱ्या बाजूने फ्राय करून घेणार आहे. वड्यांना कलर सुद्धा खूप छान आला. हे पहा, दोन्ही बाजूने ते छान फ्राय झालेत आणि कसा मस्त गोल्डन कलर आलेला आहे आणि फुगलेत सुद्धा किती छान. आता आपण बाकीचे राहिलेले वडे सुद्धा करून घेऊयात. हे पहा, एकदम सुंदर झालेले आहेत. तुम्हाला जर आजची वड्यांची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करायला विसरू नका. हे पहा किती मस्त झालेले आहेत आणि एकदम फुगलेत. सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करा, म्हणजे तुमचे सुद्धा असे वडे मस्त होतील. किती छान मस्त गोल्डन कलर आलेला आहे. पोह्यांमुळे वडे आतून छान मस्त जाळीदार होतात आणि तांदळाच्या पिठामुळे वरून असे छान क्रिस्पी होतात. कोथिंबीर घातल्यामुळे ते मध्ये मध्ये छान असं हिरवा दिसतोय कलर, खूप मस्त आहे बघ, किती छान जाळीदार दिसतायत. वडे तुम्ही सांबार बरोबर किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर सर्व करू शकता. इथे मी खोबऱ्याच्या चटणीबरोबर सर्व केलेले आहेत. तर कसे वाटले वडे ते नक्की सांगा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसह.